सार्थ ज्ञानेश्वरीतील पहिली ओवी. वयाच्या अवघ्या चौदाव्या पंधराव्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी जगाला ईश्वरी ज्ञानाचा कुंभ दिला. ज्ञानेश्वरीच्या रूपाने ईश्वरी ज्ञानाचा कुंभ दिला आणि हा देत असताना ज्ञानेश्वर माऊलींच्या मुखातून पहिली ओवी ही बाहेर पडली, ओम नमोजी आद्या. आणि ही ओवी म्हणजे तुमच्या आमच्या जीवनाचं यथार्थ सार आहे. एके ठिकाणी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ एवढा श्रेष्ठ आहे, एवढा श्रेष्ठ आहे की ज्ञानेश्वरीतील एक जरी ओवी आपण अनुभवायला घेतली, आचरणात आणली, त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न केला तर नामदेव महाराज म्हणतात आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. इतका ज्ञानेश्वरी ग्रंथ श्रेष्ठ आहे. ज्ञानेश्वरीतील एक जरी ओवी अनुभवावी म्हणजे काय, आचरणात आणावी, त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न केला तर आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. इतकं सामर्थ्य ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये आहे. पहिल्यांदा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ओम नमोजी आद्या. ओम नमोजी आद्या याचा अर्थ असा, आद्या म्हणजे आदितत्व किंवा मूळ तत्व. या विश्वाचं, या जगाचं आदितत्व, मूळ तत्व काय आहे तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ते ओम आहे. ओम नमोजी आद्या. आद्या म्हणजे आदितत्व किंवा मूळ तत्व. या विश्वाचं आदितत्व ओम आहे आणि त्याला ज्ञानेश्वर माऊली वंदन करतात. ओम हा परमेश्वर आहे, ओम हा ईश्वर आहे. हजारो वर्षांपूर्वी आपल्या ऋषीमुनींनी सांगितलं, आपलं भारतीय तत्वज्ञान सांगतं, आपलं शास्त्र सांगतं की ओम या नादातून या विश्वाची निर्मिती झाली. ओम हा परमेश्वर आहे, ओम हा देव आहे, ओम हे देवाचं नाव आहे आणि या ओम या नादातून, ओम या ध्वनीतून खऱ्या अर्थाने या विश्वाची निर्मिती झालेली आहे असं आपलं शास्त्र सांगतं. आणि या ओमला ज्ञानेश्वर माऊली वंदन करते. ओम नमोजी आद्या. त्या आदितत्वाला, त्या परमेश्वराला, त्या ईश्वराला ज्ञानेश्वर माऊली वंदन करते आणि पुढे काय म्हणते, वेद प्रतिपाद्या. वेद प्रतिपाद्या म्हणजे काय? हजारो वर्षांपूर्वी आमच्या या भारत भूमीमध्ये वेद निर्माण झाले. चहुवेदी दान षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरीशी गाती. हजारो वर्षांपूर्वी आमच्या या भारत भूमीमध्ये वेद निर्माण झाले. या वेदांनी परमेश्वराला, देवाला, ईश्वराला जाणण्याचा प्रयत्न केला आणि परमेश्वराला जाणत असताना, त्याचा अनुभव घेत असताना वेद नेती नेती म्हणत मागे सरले. नेती नेती म्हणत मागे सरले म्हणजे काय? परमेश्वराला आम्ही जाणण्याचा प्रयत्न करतोय, परमेश्वराला आम्ही आकलण्याचा प्रयत्न करतोय, पण परमेश्वर आम्हाला अजूनपर्यंत कळलेला नाही. नेती नेती म्हणजे न इति न इति न इति. अहो, याला आम्ही जाणण्याचा प्रयत्न करतो पण आम्हाला जाणताच येत नाही, आम्हाला आकलताच येत नाही. का? तो अनंत.
ब्रह्मांड नायक आहे. परमेश्वर हा कसा आहे? त्याला जाणण्याचा प्रयत्न करतोय, जाणता येत नाही, कारण तो अनंत अनंत आणि अनंत आहे, म्हणून त्याला अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतात. आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक असा तो विनायक आहे, असा तो गजानन आहे. आणि त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला ज्ञानेश्वर माऊलींनी नाव काय दिलं? विठ्ठल. विठ्ठल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक असा आहे ईश्वर, ज्याला चारही वेद जाणण्याचा प्रयत्न करतात, ज्याला जाणू शकत नाही, अशा त्याच्या निर्गुण निराकार स्वरूपाला जाणण्याचा प्रयत्न करत असताना ते नेती नेती म्हणत मागे सरले, त्याला आम्ही जाणण्याचा प्रयत्न करतो. असंच अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं आणि अर्जुनाची कोंबडी वळाली, कारण त्याला इतकं विराट दिव्य स्वरूप होतं की त्याला जाणण्याचा आपण किती प्रयत्न केला तर त्याला आपण जाणू शकत नाही. अशा अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला, अशा त्या परमेश्वराला माऊलींनी विठ्ठल हे नाव दिलं. मग हा विठ्ठल आहे कसा हो? विठ्ठल आहे कसा? त्याला माऊलीने अनुभवला. आणि माऊली काय म्हणतात? अनंत रूपे अनंत वेशे देखिले त्यासी म्या देखिले त्यासी, बाप रखुमा देवीवरू बाप रखुमा देवीवरू खुण बांधिली ऐसी, देखिला देखिला माये देवांचा देव, माये देवांचा देव, फिटला संदेहो फिटला संदेहो निमाले तुझे पण. काय सुंदर सांगितले. ईश्वराला, परमेश्वराला, पांडुरंगाला आम्ही पाहिला. कसा पाहिला? अनंत रूपे अनंत वेशे. हो, त्याचं एक रूप आहे हो, सगळ्यांच्या रूपाने तो प्रगट झालेला आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखील त्या त्यासी, मी त्याला पाहिला, अनुभवला. बाप रखुमा देवीवरू खुण बांधिली ऐसी. खरी त्याची खुण आम्हाला पटली, खरी आम्हाला त्याची ओळख पटली. देखिला देखिला माये देवांचा देव, देवांचा देव त्या विठ्ठलाला आम्ही पाहिला. हो, एक रूप त्याचं नाही, एक विठ्ठल रूप, केवळ त्याचं विठ्ठल एक रूप नाही, केवळ गजानन हे त्याचं रूप नाही, केवळ राम हे रूप नाही, अनंत रूपामध्ये आम्ही त्याला पाहिला. देखिला देखिला जे माये देवांचा देव, माये देवांचा देव, फिटला संदेहो फिटला संदेहो निमाले तुझे पण. किती छान सांगितले माऊलींनी. आमचा संदेह फिटला ज्यावेळी आम्ही त्या ईश्वराला पाहिला, त्याला अनुभवला. निमाले तुझे पण. बघा, दुजे पण निमाले असं माऊली म्हणतात. दुजे पण म्हणजे काय हो? आपण इतरांकडे पाहताना दुजेपणाने पाहतो. आपल्याकडे दुजा भाव आहे. दुजा भाव म्हणजे काय? माणसाकडे पाहताना आपण माणूस म्हणून पाहत नाही. तो श्रीमंत, तो गरीब, तो काळा, तो गोरा, तो उच्च, तो नीच, असा आपण माणसाकडे पाहतो.
पण माऊलींनी कसं बघितलं? माऊली काय म्हणतात? निमाले तुझे पण, माझे तुझे पण गेलं. आपल्या जीवनामध्ये आज आपल्याला सुख का नाही, आनंद का नाही? आपण माणसाकडे पाहताना माणूस म्हणून पाहतो का? हा माणूस माणसाकडे पाहताना आपण माणूस म्हणून पाहिलं पाहिजे. संतांची ही शिकवण, माणसाकडे पाहताना तुम्ही माणूस म्हणून पहा. माणसाबरोबर माणसासारखं वागून एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न करणं हेच आहे देवाचं भजन, हेच आहे देवाचं पूजन आणि तीच आहे देवाची भक्ती, असं सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात. मग निमाले तुझे पण, भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात, सम सर्वेषु भूतेषु मदभक्ती लभते परा. ज्याला माझी भक्ती प्राप्त होते ना, तो सर्वांकडे समान दृष्टीने बघतो. अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्यासी. हो, सगळ्यांच्या रूपाने तोच आहे. घरामध्ये आपल्या.